शून्य ते पंचवीस कसोट्या. शून्याची कसोटी. शून्याने कोणत्याही संख्येला भाग जात नाही. शून्याने भाग जात नाही किंवा ते भाग देणं चुकीचं ठरतं. नंतर एकची कसोटी. कोणत्याही संख्येला एकने कोणत्याही संख्येला कोणत्याही संख्येला एकने निशेष भाग जातो. कोणत्याही संख्येला एकने निशेष भाग जातो आणि भागाकार काय असतो? तीच संख्या. दोनची कसोटी. काय दोनची कसोटी? समसंख्येला
समसंख्येला समसंख्येला
समसंख्येला दोनने निशेष भाग जातो. तीनची कसोटी. संख्येतील अंकांच्या बेरजेला अंकांच्या बेरजेला जर तीनने भाग जात असेल तर त्या संख्येला तीनने निशेष भाग जातो. चारची कसोटी. एकक व दशक स्थानी एकक व
एकक व दशक स्थानी जर शून्य शून्य असेल
किंवा चारची पट, एकक व दशक स्थानी चारची पट किंवा शून्य शून्य.
पट किंवा शून्य शून्य.
पाचची कसोटी. एकक स्थानी शून्य किंवा पाच, शून्य किंवा पाच असेल तर त्या संख्येला पाचने निशेष भाग जातो. सहाची कसोटी. ज्या संख्येला दोनने व तीनने भाग जातो त्या संख्येला सहाने भाग जातो. सातची कसोटी. एकक स्थानाची दुप्पट करून उरलेल्या स्थानामधून वजा करणे.
एकक स्थानाची किंवा एकक स्थानी असलेल्या अंकाची दुप्पट, एकक स्थानाची दुप्पट करून उरलेल्या संख्येतून वजा करत जाणे. एकक स्थानाची दुप्पट करून ती वजा करावी, वजा करावी म्हणजे त्या संख्येला जर ती वजाबाकी शून्य किंवा सातच्या पटीतील येत असेल तर त्या संख्येला सातने निशेष भाग जातो. आठची कसोटी काय आहे? एकक, दशक व शतक या तिन्ही स्थानांना मिळून एकतर शून्य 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 किंवा आठची पट असेल तर त्या संख्येला आठने निशेष भाग जातो. नऊची कसोटी अंकांच्या बेरजेला नऊने निशेष भाग जर गेला तर त्या संख्येला नऊने निशेष भाग जातो. दहाची कसोटी एकक स्थानी काय पाहिजे? शून्य असेल तर त्या संख्येला दहाने निशेष भाग जातो. अकराची कसोटी एकाड एक संख्यांची बेरीज, संख्या म्हणजे अंक, एकाड एक अंकांची बेरीज किती? शून्य किंवा अकराची पट पाहिजे तर त्या संख्येला अकराने निशेष भाग जातो. बाराची कसोटी तीनने व चारने भाग जात असेल तर त्या संख्येला बाराने निशेष भाग जातो, तीनने व चारने. नंतर पंधराची काय? तीनने व पाचने भाग जात असेल तर त्या संख्येला पंधराने भाग जातो. अठराची नऊने भाग जाणारी समसंख्या, नऊने भाग जाणारी समसंख्या, पण कोणती? नऊने भाग जाणारी असेल तर त्या संख्येला अठराने निशेष भाग जातो. वीसची कसोटी, एकक स्थानी शून्य, दशक स्थानी समसंख्या. एकक स्थानी शून्य, दशक स्थानी समसंख्या. पंचवीसची कसोटी, एकक व दशक मिळून काय पाहिजे? पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर किंवा डबल झिरो. ही पंचवीसची कसोटी. आता तीसची कसोटी पण तुम्हाला सांगून देतो लगेच. जशी तीनची तशीच तीसची कसोटी आहे. तीसची कसोटी, एकक स्थानी शून्य,
थांबा सर.
एकक स्थानी शून्य व अंकांची बेरजेला तीनने भाग गेला पाहिजे व अंकांच्या बेरजेला तीनने भाग जावा, तीनने भाग जाणे आवश्यक. अंकांच्या बेरजेला तीनने भाग जाणे आवश्यक. आता बस त्या मागच्या सारख्याच पुढच्या कसोट्या, फक्त एकक स्थानी शून्य, जसं जसा बदल करायचा तो कसोटीचा बदल आणि एकक स्थानी शून्य, अशा जरी आपण करत गेलो तरी पुढच्या सगळ्या भरपूर कसोट्या आपल्याला तयार करता येतात. अशा प्रकारे आपण तीस पर्यंत वेगवेगळ्या संख्यांच्या कसोट्या पाहिल्या.